सकाळी उठताच करा हे एक काम आणि लक्ष्मी देवी धावत येतील, जीवनात येईल धनसंपत्ती आणि यश. तुम्हाला माहिती आहे का की दिवसाची सुरुवात कशी होते हेच ठरवतं की तुमचा दिवस कसा जाईल. जर तुम्ही रोज सकाळी उठताच फक्त हे एक काम केलं तर केवळ तुमच्या जीवनात सुख समृद्धीच येणार नाही, तर प्रत्येक कामात यश मिळेल आणि लक्ष्मी माता स्वतः तुमच्या दारी येतील. चला तर मग जाणून घेऊया हे असं कोणतं चमत्कारी काम आहे जे प्रत्येक व्यक्तीने सकाळी उठताच सर्वात आधी केलं पाहिजे. शास्त्रांमध्ये असं म्हटलं गेलं आहे, प्रभाते करदर्शनम, म्हणजे सकाळी उठताच आपल्या हातांच्या तळव्यांचं दर्शन करणं अत्यंत शुभ मानलं जातं. ही फक्त एक साधी कृती नाही, तर आपल्या सनातन धर्म आणि वैदिक परंपरेचं एक असं रहस्य आहे जे जर तुम्ही समजून घेतलं आणि आपल्या दिनचर्येत पाळलं तर जीवनातील सर्व अडचणी, संघर्ष आणि दारिद्र्य दूर पळून जातील. शास्त्रांनुसार आपल्या तळव्यांचे तीन भाग आणि त्या भागांमध्ये तीन प्रमुख देवतांचं वास मानलं जातं. कराग्रे वसते लक्ष्मी, तळव्याच्या अग्रभागात वरच्या भागात लक्ष्मी मातेचं वास असतो. करमध्ये सरस्वती, मध्यभागात सरस्वती मातेचं स्थान असतं. करमुले स्थितो ब्रह्मा आणि तळव्याच्या मुळात ब्रह्मा देव वास करतात. म्हणून सकाळी उठताच आपल्या तळव्यांचं दर्शन करणं केवळ आध्यात्मिक लाभच देत नाही, तर मानसिक, शारीरिक आणि आर्थिक जीवनालाही शुभ बनवतं. जेव्हा आपण सकाळी डोळे उघडतो आणि सर्वात आधी आपल्या हातांच्या तळव्यांकडे पाहतो, तेव्हा ती केवळ एक प्रतिकात्मक कृती नसते, ती एक ऊर्जा जागृतीची प्रक्रिया असते. कारण आपल्या हातातच कर्म असतं आणि कर्मानेच आपलं भविष्य घडतं. आता बोलूया त्या दिव्य मंत्राबद्दल जो तळव्यांचं दर्शन करताना म्हणायचा असतो. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले स्थितो ब्रह्मा, प्रभाते करदर्शनम. या मंत्राच्या उच्चाराने आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, मानसिक ताण कमी होतो, आत्मविश्वास वाढतो आणि जीवनात योग्य निर्णय घेण्याची क्षमता विकसित होते. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की ही परंपरा फक्त मंत्र आणि दर्शनपुरतीच मर्यादित नाही. आपल्या तळव्यांमध्ये ब्रह्मतीर्थ, ऋषीतीर्थ, देवतीर्थ, प्रजापतीतीर्थ, पितृतीर्थ आणि अग्नितीर्थ हेही स्थान असतात. हे दाखवतं की आपल्या पूर्वजांनी शरीरालाच मंदिर मानून त्यामध्ये ईश्वराच्या विविध रूपांचं अस्तित्व मान्य केलं आहे. तळव्यांचं दर्शन केल्यानंतर घरातील मोठ्यांना नमस्कार करणं अत्यंत आवश्यक आहे. हे केवळ एक संस्कार नाही, तर जीवनात आशीर्वाद आणि सकारात्मक ऊर्जेचं स्वागत करण्याचं माध्यम देखील आहे. म्हणूनच आपले आजोबा, आजी आणि वडीलधारी मंडळी अनेक पिढ्यांपासून मुलांना सांगत आले आहेत, बाळा, सकाळी उठताच सर्वात आधी आपले हात पहा. जो व्यक्ती ही सवय आपल्या दिनचर्येत आणतो त्याच्या जीवनात संघर्षांवर मात करण्याची ताकद, मनाची एकाग्रता आणि आत्मविश्वास वाढतो.
आणि हेच तर यशाचं खरं कारण आहे. या सोप्या वाटणाऱ्या करदर्शनाच्या सवयीने तुम्हाला मिळेल मानसिक शांती, योग्य निर्णय घेण्याची क्षमता, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आणि संपूर्ण जीवनात समतोल. म्हणून उद्यापासूनच या दिव्य परंपरेची सुरुवात करा. सकाळी डोळे उघडताच आपल्या तळव्यांचं दर्शन करा, मंत्राचं जप करा आणि जीवनाला सुख, शांती आणि समृद्धीकडे घेऊन जा. जर तुम्हाला हे व्हिडिओ माहितीपूर्ण आणि प्रेरणादायक वाटलं असेल तर ते आपल्या कुटुंबीय आणि मित्रमैत्रिणींशी शेअर जरूर करा. कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता असं लिहायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून अशाच जीवन बदलणाऱ्या आध्यात्मिक आणि प्रेरणादायक माहितीसाठी आमच्याशी जोडलं राहा. वरील माहिती ही धार्मिक ग्रंथ, पारंपरिक समजुती आणि शास्त्रीय दृष्टिकोनावर आधारित आहे. याचा उद्देश कोणत्याही अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणे नसून केवळ सांस्कृतिक व आध्यात्मिक ज्ञान प्रसारित करणे आहे. कृपया या माहितीचा वापर आपल्या श्रद्धा, विश्वास आणि विवेकबुद्धीने करा.